Ranjana की रसोईमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण बनवणार आहोत चिकन सुक्का आणि रस्सा. त्यासाठी लागणारं साहित्य मी घेतलं इथं अर्धा किलो चिकन, त्याला हळद मीठ लावून घेतलं आहे, धना पावडर, लाल कोल्हापुरी आणि तिखट मसाला, लाल मसाला कोल्हापुरी आणि थोडासा चिकन मसाला. वाटण्यासाठी घेतला आहे मी एक कांदा भाजलेला, लसूण, जिरे, पांढरे तीळ भाजून, आलं, भाजलेलं खोबरं, कोथिंबीर. आता हे सगळं साहित्य मी व्यवस्थित भाजून घेतले बघा. कांदा पण, कांदा जास्त पांढरा ठेवायचा नाही, काळा पण करायचा नाही, मीडियम तांबूस भाजून घ्यायचा असं. आणि आता हे सगळं साहित्य एकत्र भाजून घ्यायचं आणि मग आपण फोडणी देऊ. आणि कधीही चिकन आणल्याबरोबर स्वच्छ चार पाच वेळा धुवून घ्यायचं आणि मग त्याला हळद आणि मीठ व्यवस्थित चोळून ठेवायचं. आता आपण हे साहित्य वाटून घेऊया. आपण आता पातेलं गरम करत ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत हे एवढं तेल. अर्धा किलो चिकन आहे त्यामुळे एवढं तेल. तेजपत्ता दोन पानं टाकलेत, मीठ लावलेलं चिकन, धना पावडर दीड चमचा टाकला मी, हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, हळद, मीठ आणि धना पावडर. त्याच्यावरती एक असं भांडं ठेवायचं आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी ओतायचं असं. आणि इथं मग चिकनला ह्या भांड्यामध्ये पाणी सुटतं व्यवस्थित हळद मिठाचं, आणि हे पण पाणी गरम होतं आणि हे रश्श्यासाठी वापरायचं. आता आपण बघू मिठामध्ये, हळद मिठाच्या पाण्यात हे असं झाले, असं पाणी सुटलं. हे वाटण एवढं झाले, पण एवढं नाही टाकायचं, मी अर्धा किलो बनवणार आहे, त्यातलं मी निम्मं वाटण टाकणार आहे याच्यातलं. सगळ्यात आधी आपण टाकूया चिकन मसाला. हे वाटण हे असं एवढं वाटण टाकायचं, हे चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी घेतला हा लाल कोल्हापुरी दोन चमचे आणि तिखट मसाला एक चमचा असं. मसाला घातला आहे, सगळे वाटण घातलं आहे, सगळं घातल्यानंतर हे असं दिसतं. आता याला साईडनं तेल सुटतंय, हे बघा सुटलेले. आता आपण जे पातेले गरम करायला ठेवलं होतं पातेल्यावर पाणी, ते पाणी ओतूया. तुम्हाला जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी घालायचं.
आता ह्याला एक सात ते आठ मिनटं व्यवस्थित शिजू द्यायचं. झाकण नाही ठेवलं तरी चालेल, शक्यतो झाकण ठेवू नका. एक उकळी येऊ द्यायची आणि बारीक गॅसवर ठेवायचं. आता एक मिनिट झाले, अजून एक पाच ते सात मिनिटात व्यवस्थित उकळी येईल. आता आपला रस्सा तयार आहे. आता आपल्याला ह्याच्यातलं चिकन काढून बाजूला घ्यायचं. हे बघा, हे चिकन पण शिजले व्यवस्थित. आता आपण इकडं कढई ठेवलेली आहे. ह्यात तुम्ही पातळ बारीक कांदा जरी चिरून घातला, जास्त बनवायचं सुक्कं असेल तर चालतं. थोडंसं तेल घालून घ्यायचं असं. तेल गरम झाले का चेक करायचं. तेल गरम झालं तर तेलात तुम्ही पातळ बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ शकता, ते पण छान लागतं. आता मला काही फार जास्त नाही बनवायचं. जे आपण मगाशी वाटण घेतलं आहे ना तेच वाटण आहे आणि सेम तेच प्रोसेस करायचं. मगाशी जसा मसाला घातला, हळद, मीठ, लाल कोल्हापुरी मसाला आणि तिखट लाल कोल्हापुरी सगळं असं घालायचं. आता याच्यात धना पावडर वगैरे काही नाही घातलं तरी चालतं. हे बघा, खूप म्हणजे तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त बनवू शकता, मला खूप कमी बनवायचं आहे. याच्यातलं चिकन असं घ्यायचं काढून. मसाला शिजण्यापुरतं थोडंसं ते मिक्सर धुवून मी त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे.
हे आपलं सुक्कं चिकन व्यवस्थित तयार झालेलं आहे खाण्यासाठी. हे असं करायचं सुक्कं. कधी भाज्यांमध्ये तुम्ही रस्स्यामध्ये भाज्यामध्ये जास्त तेलाचा वापर करू नका. एवढ्या तेलासुद्धा हे सगळं छान लागतं कमी तेलात. असं तेल जास्त बाहेर नाही दिसलं पाहिजे आपल्या पदार्थांमध्ये. खाण्यासाठी तयार झालं आहे आता. खाण्यासाठी तयार आहे तांबडा रस्सा कोल्हापुरी आणि तांदळाची भाकरी आणि सुक्कं चिकन. तुम्ही खा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.